इकडे हां,
बरं बरं, चालतं. हो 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 हो, जेवलो जेवलो हो.
आपल्या IDOLI गावातील महिला बचत गटाने आपल्या शाळेसाठी जे पुस्तकं दिले ते पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत.
4:30 5.
त्यांच्या गटातर्फे आज शाळेला मिळालेले आहेत, पोस्टाने आलेले आहेत.
हो हो, चालतं.
तर हा बॉक्स आपण उघडूया आणि हा खजाना नेमका काय आहे पाहूया. तर हां, पुस्तकाची ही रिसिप्ट आहे.
पुस्तकाची रिसिप्ट.
एकदा उघडून दाखवा सर. ही रिसिप्टमध्ये फक्त उघडून शेवटचा आकडा दाखवा. बचत गट आणि त्याचसोबत आपले कोण होते ते घोडके, अमोल घोडके यांनीही पैसे दिलेले आहेत.
अमोल घोडके.
तर त्या पद्धतीनं सध्या किती हजाराची पुस्तक आली सर?
बघ ना.
सध्या आलेली आहे, शेवटचा आकडा दाखवा फक्त. 5790 रुपयाची पुस्तकं आलेली आहेत. बाकीचेही पुस्तकं पोस्टाने येत आहेत वेगवेगळ्या दुकानांमधून. तर आता पहा, हा खजाना आहे असं आपण काय म्हणतोय, कारण अशी आपल्याला इंग्रजीमध्ये विद्यार्थ्यांना घडवायचं आहे. तर ही इंग्रजीची पुस्तकं, एक दोन पुस्तकं उघडून दाखवा sir, Raut sir, Kapse sir. पहा, अजून पान उघडा.
Button box.
पहा, विद्यार्थ्यांच्या आवडीचे विषय यामध्ये आहेत, आवडीचे चित्र आहेत आणि खूप छान पद्धतीने वाक्य लिहिलेली आहेत. तर मुलं red button, blue button, old button, new button अशी इंग्रजी हसत खेळत आनंदानं शिकतील या पुस्तकामधून. आता हां, ओके ओके ओके.
सचित्र सचित्र आहे.
आता हे इंग्रजीचे ठेवा, इंग्रजीचे काढून ठेवा. हा वरचा गठ्ठा खाली, हा झाला इंग्रजी. आता हा दुसरा नाही, एक हां ठीक आहे.
वाचन पातळी, वाचन पातळी.
द्विभाषिक खाली ते.
ही वाचन पातळी एक राहू द्या तुमच्या हातात.
हम्म, हम्म.
आधी पाहूया ही द्विभाषिक. तर हे पुस्तकं पण इतके उत्कृष्ट आहेत आणि याचा फायदा होणार आहे. द्विभाषिक म्हणजे काय? दोन भाषांमध्ये. पहा, इथे दिसत आहे वर नाव क्रिकेट आणि खाली क्रिकेट, आणि चित्र मुलांच्या भावविश्वातील आहे.
जसे ग्रँडमाचे डोळे, आजीचे डोळे.
म्हणजे हे पुस्तक इंग्रजीतून पण असणार आहे, मराठीतून पण असणार आहे.
वॉच मी वे.
म्हणजे स्पोकन इंग्लिशकडे आपल्या विद्यार्थ्यांना वळविण्यासाठी सध्या त्या प्रकाशनाकडे सुद्धा 8-9च पुस्तकं उपलब्ध होती, पण तरीही ती आपल्या शाळेत उपलब्ध, म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा ही पुस्तकं उपलब्ध नाहीत जास्त प्रमाणात.
मला नीट
आपण आपल्या शाळेत जेवढी आहेत तेवढी आणण्याचा प्रयत्न केला.
हे पण द्विभाषिक आहे.
इंग्रजी मातृभाषेसोबत इंग्रजी भाषा.
हां, मातृभाषेसोबत इंग्रजी. ओके, घ्या सर. आता पुढचा गठ्ठा. आता वाचन पातळी, हां ठीक आहे, ठीक आहे, बरं.
हे पुढे वाचन पातळी, वाचन पातळी एक ठेवून द्या ना.
हां, आता ही वाचन पातळी 1
हां, ठीक आहे, दुसरं. हां, ठेवून द्या.
म्हणजे काय? नुकतंच मूल वाचायला शिकतं, ज्याला वाचता येत आहे किंवा वाचायला शिकत आहे, अशा मुलांसाठी ही पुस्तकं असतात. काढा सर एक. तर बघा या पुस्तकात काय आहे. मुंगी विद्यार्थ्यांचा आवडीचा विषय, असे सर्वच विषय मुद्दे विद्यार्थ्यांच्या आवडीचे, आणि छोटंसं चित्र, सॉरी मोठं चित्र आणि छोटंसं लिहिलेला मजकूर, म्हणजे मुलांना वाचनाकडे, अर्थपूर्ण वाचनाकडे वळवण्यासाठी ही पुस्तकं उपयुक्त असतात. अशी आहेत वाचन पातळी 1. आता सर वाचन पातळी 2ची पुस्तकं.
दोनची कुठे आहेत?
येईल.
ठीक आहे.
ही वाचन पातळी 2.
हे द्विभाषिक आहेत नाही, इंग्लिश आहेत, इंग्लिश राहू द्या आता.
द्विभाषिक आहे.
लेवल 2च आहेत नाही.
हो, पण इंग्लिश नाही, आपण मराठी घेऊ.
हां, बरं, हे दोन.
हां, हे वाचन काढा कापसे सर.
ते दोन
वाचन पातळी 2, अतिशय चांगले चित्रकार आणि लेखक यांनी लिहिलेली ही पुस्तके. लगेच त्यांचा बंच मुलींना लावून ठेवा, मिक्स नका करू सध्या नाव टाकेपर्यंत.
बाबाचा मिशा.
बाबाच्या मिशा हा किती आवडीचा, मुलांना वाचेल का नाही, मुलांना आवडेल का नाही तुम्हाला वाचायला असे विषय. आता हे वाचन पातळी किती आहे सर? 3 ना 2,
दोन.
दोन दोन
म्हणजे थोडं जास्त मूल वाचायला लागलं तेव्हा हे पुस्तक वाचेल.
म्हणजे एका पेजवरती चित्राचं आहे आणि बाकीकडं त्याचं वर्णन केलेलं आहे.
हां हां, एक पेज चित्र एक पेज वर्णन, म्हणजे थोडी पातळी वाढलेली आहे. आता काढूया सर वाचन पातळी 3.
वाचन पातळी 3ची आणखी जास्त थोडीशी वरच्या लेवलची
हां, थोडीशी पातळी वाचनाची मजकूर वाढलेला आहे, म्हणजे मुलगा अजून वाचायला लागले, त्याला छोटंसं नको, आता तो म्हणेल मला जास्त मजकूर पाहिजे, वाटेल का नाही?
आणि जोडाक्षरयुक्त शब्द वगैरे,
अशा विद्यार्थ्यांसाठी ही वाचन पातळी 3. आणि सर्वात शेवटी हां हां, करेक्ट करेक्ट.
जोडाक्षरयुक्त थोडीशी काठीण्य पातळी वाढत गेलेली आहे.
आता याच्यानंतर काढा सर वाचन पातळी 4.
ही आहे वाचन पातळी 4.
एक पुस्तक काढून दाखवा सर.
म्हणजे
काय नाव आहे हे? माझ्या तारका विश्वात आहे कृष्णविवर. म्हणजे पहा, अनोखा विषय, नवीन विषय, जो आतापर्यंतचे विषय विद्यार्थ्यांना माहीत असलेले होते, आता माहीत नसलेले अनभिज्ञ विषय विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर टाकण्यासाठी ही वाचन पातळी 4मध्ये. आणि मजकूर पण पहा, फॉन्ट छोटा झालेला आहे, कारण आता आपल्या मुलाला वाचता यायला चांगल्या पद्धतीनं.
महत्त्वाचा पॉईंट बोल्ड अक्षरात दिलेला आहे.
अशी ही सुंदर सुंदर
याच्यात काही जोड शब्दाचा पुन्हा जास्त हे झालेला आहे, वापर जास्त झालेला आहे.
हां हां समावेश झालेला आहे.
कठीण पातळीकडे जास्त वाटचाल झाली
ओके. हां
आणि शिवाय याच्यात काही काही जे आपले संभाषणातले जे हे असतात ते शब्द लिहिले, जसं ए जहागीर, म्हणजे
आणि
हां, म्हणजे बोलीभाषेत आपण सर्वच पुस्तकांमध्ये
ते बोली भाषेमधले शब्द
विरामचिन्हांचा वापर आहे
बोलीभाषेला
संभाषणाच्या बाबतीत आहेत.
आणि अत्यंत चांगल्या दर्जाचे आणि एकेका पुस्तकाची किंमत छोटं जरी पुस्तक असलं तर 95 रुपये किंमत आहे.
स्थान आहेच. पहा आता या पुस्तकाची किंमत 95, तरीही अल्प स्वरूपात या प्रथम नावाच्या संस्थेनं प्रकाशित केलेली ही पुस्तकं आहेत.
अत्यंत चांगल्या दर्जाचं पेज आहे.
हां, ही जर इतर प्रकाशनाची पुस्तकं घ्यायला गेलो प्रोफेशनल तर ती अतिशय महाग असतात. तर एक छान आपला या विद्यार्थ्यांचा जो खजाना आहे, ग्रंथालय, तो अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि भरीव पद्धतीनं सुसज्ज झालेला आहे. अजूनही हजारो पुस्तकं आपण येत्या काळामध्ये आणणार आहोत. तर ज्यांनी हे पुस्तकं दिले त्यांचे सर्वांचे धन्यवाद. धन्यवाद.